ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणनगर महामार्गावरील माळशेज घाटातील भोरांडे गावाजवळ टेम्पो आणि दुधाचा टँकर यांच्यात झालेल्या अपघातात तीन जणांचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झालेत. आळेफाट्याच्या दिशेने कल्याणकडे जाणारा दुधाचा ट्रक आणि माळशेज घाटकडे जाणारा भाजीपाला टेम्पो यांच्यात समोरासमोर धडक झाली. या अपघातात दुधाचा टँकर रोडपासून खाली कोसळला. या टेम्पोचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अपघातात दोन जण गंभीर जखमी तर तीन जण जागीच ठार झालेत. अक्षय दिघे आणि त्यांची पत्नी तेजस दिघे हे दोघे पोलीस आहेत, तर चालक वामन या तिघांचाही या अपघातात मृत्यू झालाय. तर एक लहान मुलगा जखमी असून त्यांना टोकावडे ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.